उद्धवजी कुठे होते? ते घरामध्येच बसलेले होते, ते काही तिथे कधी आले नाही. अयोध्येला 8 ते 8,500 लोकांना पासेस आलेले आहेत, त्यांना निमंत्रण आले, त्यांना बोलवलेलं आहे. आता हे म्हणता आम्ही केला आम्ही केला, तर सगळ्या जनतेला माहिती आहे, राज्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे उद्धवजींचं काय योगदान आहे अयोध्येमध्ये. केंद्र सरकारला जे वाटतं आहे ते VVIP यादीमध्ये आहेत, त्यांना जे अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत.
अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी देशातील VVIP व्यक्तींना निमंत्रण देण्यात आलंय. या VIPंच्या यादीत राज ठाकरेंचंही नाव आहे. त्यांना या कार्यक्रमासाठी निमंत्रण देण्यात आलंय, पण उद्धव ठाकरेंना निमंत्रण देण्यात आलं नाहीये. यावरून भाजप नेते girish mahajan यांनी मोठं वक्तव्य केलंय आणि उद्धव ठाकरे यांच्यावर सडकून टीका केली आहे.
अयोध्येला 8 ते 8,500 लोकांना पासेस आलेले आहेत, त्यांना निमंत्रण आले, त्यांना बोलवलेलं आहे. आता हे म्हणता आम्ही केला आम्ही केला, तर सगळ्या जनतेला माहिती आहे, राज्याला माहिती आहे, देशाला माहिती आहे उद्धवजींचं काय योगदान आहे अयोध्येमध्ये, अयोध्येच्या राम मंदिराच्या बाबतीमध्ये, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि म्हणून त्यांना जरी वाटत असेल आपण VVIP आहोत, पण केंद्र सरकारच्या यादीमध्ये ते त्या ठिकाणी नसतील, त्यामुळे त्यांना बोलवलं नाही. त्यात एक साधे आमदार आहेत, MLC आहेत, पहिल्याच टर्मचे आहेत. आणि म्हणून मला वाटतं की हा काही चर्चेचा विषय होऊ शकत नाही. सरकारने जे VVIP आहे, खऱ्या अर्थाने VIP आहेत किंवा त्यांना जे अपेक्षित आहे वेगवेगळ्या क्षेत्रातले, त्या लोकांना त्या ठिकाणी बोलवलेलं आहे.
उद्धव ठाकरेंचं योगदान काय असा सवाल girish mahajan यांनी उपस्थित करत ठाकरेंना डिवचलंय.
केंद्र सरकारला जे वाटतं आहे ते VVIP यादीमध्ये आहेत, त्यांना जे अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत. आणि म्हणून त्यांनी राज ठाकरेंना दिलेलं आहे, उद्धवजींना दिलेलं नाही आहे, कोणाला दिलं आहे काय, हा त्यांचा प्रश्न आहे, केंद्र सरकारचा प्रश्न आहे. जे सातत्याने राम मंदिरावर टीका करतात, केंद्र सरकार सातत्याने राम मंदिराबरोबर टीका करतायत, त्यांना आमंत्रण देण्याचं कारण काय मला हे समजत नाही. आणि म्हणून मला वाटतं त्यांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाही आहे. आणि खरंच त्यांचं योगदान काय आहे, त्यांनी एखादा दुसरा फोटो दाखवून हे आम्हाला जनतेला त्या ठिकाणी दाखवावं.
उद्धव ठाकरेंनी कार सेवेचा एखादा फोटो दाखवावा असं म्हणत महाजनांनी ठाकरेंना चॅलेंज दिलंय. आता girish mahajan यांच्या चॅलेंजला ठाकरे काय प्रत्युत्तर देणार हे पाहणंच महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Saam TV news, Mumbai.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू